मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचा 5 जुलै रोजी एकत्र विजय मेळावा झाला. 2005 साली राज ठाकरे यांनी शिवसेना सोडल्यानंतर तब्बल 20 वर्षांनी हे दोन्ही भाऊ एकत्र आल्याने आता राज्यातील राजकीय गणितं बदलण्याची शक्यता व्यक्त केली जाते. पण हे दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर पुढच्या काही दिवसात घडलेल्या घडामोडींमुळे मात्र ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाविषयी वेगवेगळे तर्क व्यक्त केले जात आहेत. मुळात हा मेळावा होण्यापूर्वी आणि झाल्यानंतरही अनेक गोष्टी घडल्या ज्यामधून हे दोन भाऊ राजकीयदृष्ट्या एकत्र येतील असं म्हटलं गेलं. वारंवार उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाचे नेते संजय राऊत यांच्याकडून युतीची चर्चा करणारी विधानही समोर आली. मात्र आजवर राज ठाकरे किंवा मनसेच्या कोणत्याही नेत्यानं या युतीसाठी तितकी तत्परता दाखवली नाही. 5 तारखेच्या मेळाव्यातही उद्धव ठाकरेंनी एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी असं म्हणत राजकीय महत्वाकांक्षा दाखवली असली तरी राज ठाकरेंनी मात्र मराठी आणि महाराष्ट्रासाठी पक्षाचा झेंडा बाजूला सारत आम्ही एकत्र आलो असल्याचं सांगितलं. त्यातून राज ठाकरे अजूनही वेट अँड वॉचच्या भूमिकेत असल्याचं स्पष्ट झालं. या सगळ्याविषयीच आज आपण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी Aarti आणि तुम्ही पाहताय BAKHARLive. Shiv Sena उबाठाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी 5 तारखेला मराठी विजय मेळावा घेतला आणि एकाच मंचावरून भाषण करून महाराष्ट्रात मराठीवर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. मात्र यावेळी उद्धव ठाकरे राज ठाकरेंसोबत युतीसाठी सकारात्मक असल्याचं अनेकदा जाणवलं, परंतु राज ठाकरेंची भूमिका युतीबाबतची काहीशी नरमाईची वाटल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलं. तसेच दुसऱ्या बाजूला राज ठाकरे यांनीही ठाकरे गट सोबतच्या युती संदर्भात कोणतेही वक्तव्य करू नका असे आदेश राज ठाकरेंनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांना दिले. याचाच अर्थ युती संदर्भात वेट अँड वॉच अशी भूमिका राज ठाकरे यांनी घेतलेली आहे. राज ठाकरे विचार करून निर्णय घेतील, परंतु हा निर्णय घेत असताना त्यांना मराठी माणसाचा जनमताचा रेटा याचा विचार करावा लागेल असा तर्क सध्या अनेकांकडून काढला जातोय. मुळात महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे या नावाला एक विशेष वलय आले. अशा परिस्थितीत 20 वर्षांपूर्वी वेगळे झालेले भाऊ जर पुन्हा एकत्र येणार असतील तर ती महाराष्ट्रातील प्रत्येकाला सुखावणारी गोष्ट असेल. मात्र कुटुंब म्हणून एकत्र येणं आणि राजकीयदृष्ट्या एकत्र येत युती करणं या दोन्ही गोष्टींमध्ये खूप मोठा फरक असतो हे मान्य करावं लागेल. मुळात जेव्हा दोन पक्षांमध्ये युती होणार अशी चर्चा सुरू होते त्यावेळी त्या चर्चांचं मूळ असतं ते एका पक्षाकडून दुसऱ्या पक्षाकडे सादर केला गेलेला युतीचा प्रस्ताव.
जो प्रस्ताव मनसे किंवा शिवसेना उबाठाकडून अजून तरी अधिकृतपणे देण्यात आला नसल्याचं समोर आलंय. मुळात राज ठाकरे यांनी एका मुलाखतीतील प्रश्नाला दिलेल्या उत्तरावरून राज्यात शिवसेना उबाठा आणि मनसेच्या युतीच्या चर्चा पुन्हा सुरू झाल्या आणि या चर्चांना दोन्ही पक्षांची सध्याच्या राजकारणातील कमकुवत असलेल्या परिस्थितीने बळकटी मिळाली. त्यानंतर दोन्ही पक्षांकडून मराठीच्या मुद्द्यावर अधिक आक्रमक भूमिका घेतल्या गेल्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थापनेपासून अनेकदा राज ठाकरे आणि त्यांच्या पक्षानं मराठीसाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. याचं मूळ शिवसेनेतूनच आलेलं आहे. बाळासाहेब ठाकरेंनीही शिवसेनेची स्थापना ही मराठीच्या आणि महाराष्ट्र धर्माच्या मुद्द्यावर केली होती. त्यामुळे मराठी हा दोन्ही पक्षांचा DNA आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे आता त्याच मराठीच्या मुद्द्यावर दोन्ही पक्षांनी एकत्र यावं आणि आगामी महापालिका निवडणुकीत युतीने लढावं अशी अटकळ कार्यकर्त्यांकडून मांडली जाते. पण मुळात हे दोन्ही पक्ष आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत एकत्र लढले तर कोणत्या ठिकाणी फायदा होईल हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. राज आणि उद्धव ठाकरे हे एकत्र लढल्यास सगळ्यात जास्त फायदा होईल तो अर्थात मुंबई महानगरपालिकेमध्ये. मुंबई हे ठाकरेंचं होम ग्राउंड म्हणून ओळखलं जातं. गेली 25 वर्ष मुंबई महापालिकेवर शिवसेनेचा महापौर आहे. मात्र 2022 मध्ये शिवसेनेत झालेल्या फुटीनंतर अनेक नगरसेवक शिंदेच्या नेतृत्वात सध्या महायुतीसोबत आहेत. अशा परिस्थितीत दोन्ही ठाकरे एकत्र आल्यास मुंबईकरांना पुन्हा एकदा भावनिक करत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मुंबई महापालिका जिंकू शकतात. याशिवाय ठाणे, कल्याण, डोंबिवली या महापालिकेतलेही नगरसेवक मोठ्या संख्येने शिंदेसोबत असले तरी अजूनही तिथल्या सामान्य मतदारांवर ठाकरे नावाचं गारूड कायम आहे. दोन्ही भाऊ एकत्र झाल्यास या ठिकाणीही चांगला फायदा मिळू शकतो. याशिवाय पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणीही या दोन्ही पक्षांची ताकद परस्पर पूरक आहे. मात्र असं असलं तरी या दोन्ही पक्षांमधील युतीमध्ये सर्वात मोठी अडचण असेल ती जागा वाटपाची. शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन्ही पक्षांची स्थापना झाली ती मराठी माणूस, मराठी भाषा आणि महाराष्ट्र धर्म याच मुद्द्यावर. त्यामुळे दोन्ही पक्षांचा मतदार हा काही प्रमाणातच सारखाच आहे. दोन्ही पक्षांची प्रभाव क्षेत्रे ही समान आहेत. अशा परिस्थितीत कोणत्या जागेवर कोणता पक्ष लढणार याची छाननी करणं हे दोन्ही पक्षांच्या नेत्यांसमोरचं मोठं आव्हान असू शकतं. याशिवाय दोन्ही पक्ष एक झाल्यास नेतृत्वाबाबतही वाद निर्माण होऊ शकतो. एकीकडे बाळासाहेबांचे राजकीय वारसदार म्हणून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे तर दुसरीकडे बाळासाहेबांच्या कुशीत तयार झालेले राज ठाकरे या दोघांनीही वेळोवेळी आपलं नेतृत्व सिद्ध केले आणि सद्यस्थितीला राजकीयदृष्ट्या दोन्ही नेते आणि त्यांचे पक्ष समान स्तरावर आहेत. अशा परिस्थितीत युतीमध्ये उच्च नेतृत्व कुणाच्या हाती या प्रश्नावरून वाद निर्माण होऊ शकतात.
मात्र सध्या तरी ही युती होण्यामागं प्रमुख अडसर दिसतंय ते म्हणजे या दोन्ही पक्षांच्या युतीबाबतचा इतिहास. 2014 विधानसभा निवडणुका आणि 2017 महानगरपालिका निवडणुका या दोन्ही वेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शिवसेनेला एकत्रित लढण्याबाबत युतीचा प्रस्ताव देण्यात आला होता. दोन्ही वेळेस सुरुवातीला सकारात्मक प्रतिसाद देत नंतर युती मोडण्याचं काम शिवसेनेनं केलं असा आरोप मनसेचे नेते वारंवार करत असतात. या पूर्वानुभवावरून सध्या मनसे या युतीबाबत साशंक आहे असं सांगितलं जातंय. तर दुसरीकडे अजूनही महापालिकेसाठी आवश्यक प्रभाग रचना समोर आली नसल्यानं निवडणुकीसाठीची परिस्थिती नेमकी काय आहे हे लक्षात आलेलं नाही. त्यामुळे मनसेकडून सध्या वेट अँड वॉचची भूमिका घेण्यात आली असल्याचंही अनेकांचं मत आहे. मात्र याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अजूनही कोणतंच विधान न केल्यानं हा गुंता अधिक वाढत चाललाय. तुम्हाला काय वाटतं, हे दोन्ही पक्ष आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढतील का आणि लढले तर त्यांना अपेक्षित यश मिळेल का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.